नुकत्याच लोणावळा येथे झालेल्या रोटरी नक्षत्र कॉन्फरन्सच्या उद्घाटन समारंभात नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सुधा कांकरिया यांना आंतरराष्ट्रीय रोटरी अध्यक्षांच्या प्रतिनिधी विरपी होनकाला यांच्या हस्ते रोटरी कम्युनिटी बिल्डर अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी प्रांतपाल स्वाती हेरकल, आंतरराष्ट्रीय रोटरीचे माजी अध्यक्ष कल्याण बॅनर्जी, माजी प्रांतपाल प्रमोद पारीख, माजी प्रांतपाल मीना पटेल, रोटरी वाईच्या अध्यक्षा प्रेरणा ढोबळे इत्यादी व्यासपीठावर उपस्थित होते. डॉक्टर सुधा कांकरिया नेत्रतज्ज्ञ असून आपल्या वैद्यकीय सेवेबरोबरच त्या स्त्री जन्माचे स्वागत करा, बेटी बचाव या राष्ट्रीय चळवळीच्या आद्य प्रवर्तक आहेत. रोटरीच्या सेव्ह गर्ल चाइल्ड मिशनच्या चेअरमन आहेत. एकोणीसशे पंच्याऐंशी साली देशात पहिल्यांदा या चळवळीची सुरुवात डॉक्टर सुधा कांकरिया यांनी केली. याची नोंद वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्येही आहे. याची नोंद वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये करण्यात आली आहे. तीन तपापेक्षा जास्त त्यांची तपश्चर्या आहे. युरोप येथील युनिव्हर्सिटी ऑफ माउंटन्सच्या वतीने डॉक्टर सुधा कांकरिया यांना वुमन एक्सलन्स अवॉर्डने सन्मानित करण्यात आले, तर National Award for Save Girl Child Mission in India हा सन्मानही त्यांना प्राप्त झाला आहे. सुधा त्यांच्या समाजसेवेच्या उत्तुंग भरारीचे प्रतिबिंब पोस्टाच्या तिकिटावरही उमटलेले आहे. नकोशीला करूया हवीशी द्वारे त्यांनी नकोशी नाव असलेल्या बाराशे मुलींचे पुनर्नामकरण करून त्यांच्या जीवनात आनंद पेरला. तर डॉक्टर सुधा त्यांच्या प्रेरणेने अकरा हजारपेक्षा जास्त जोडप्यांनी आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेऊन इतिहास निर्माण केला आहे. डॉक्टर कांकरिया यांच्या या अलौकिक कार्याबद्दल रोटरी प्रांत तीन हजार एकशे बत्तीसच्या वतीने त्यांना रोटरी कम्युनिटी बिल्डर अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. यावेळी डॉक्टर कांकरिया यांनी आपले मनोगत व्यक्त करताना चिमुकलीचे मनोगत ही त्यांची स्वरचित कविता सादर केली, तेव्हा उपस्थितांचे डोळे पाणावले. त्यानंतर कॉन्फरन्समध्ये सहभागी झालेल्या सुमारे अकराशे व्यक्तींनी स्त्री जन्माच्या स्वागताची सामूहिक शपथ घेतली.
नमस्कार. मी आभारी आहे आदरणीय स्वाती मॅडमची आणि रोटरी परिवाराची. आज आदरणीय व्यासपीठ आपल्या समोर आहे. स्त्री जन्माचे स्वागत करा याविषयी एक छोटंसं मनोगत मी आपल्यासमोर सादर करत आहे. हे आहे, गर्भात असलेली जी मुलगी आहे ती आपल्या आईशी काय बोलत आहे. ही चिमुकली जी आहे, जी आईच्या पोटात आहे, आईच्या गर्भात आहे, ती आपल्या आईला म्हणते की आई, तुझं, बाबांचं, आजींचं, आजोबांचं बोलणं काल रात्री ऐकलं मी आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवले ना की उद्या मला डॉक्टर काकांकडे घेऊन जायचंय. नको काही नको, असं करू नको ग, मला मारू नको ग, मला डॉक्टर काकांकडे घेऊन जाऊ नको ग आई, मला डॉक्टर काकांची खूप खूप भीती वाटते ग. ते डॉक्टर काका मोठं मोठं शस्त्र घेतील, माझ्या डोक्याच्या चिंध्या चिंध्या करून टाकतील ग. इवलीशे नाजूकशे कोमलशे माझे हातपाय आई तोडून टाकतील ग. आणि रक्तबंबाळ झालेला माझा हा देह आई उकरड्यावर फेकून देतील. कुत्रे येतील, झडप घालतील, तोंडात पकडतील आणि गल्लीभर फिरवतील ग आई.
माझ्या शरीराचं ठिबकणारं ते रक्त आई तू पाहू शकशील? माझ्या शरीराची झालेली विटंबना आई तुला सहन होईल? नाही आई नाही, तू हे सहन करू शकणार नाही ग. आई असं करू नको ग, मला मारू नको ग, मी तुला कसलाही त्रास देणार नाही, कुठलाही हट्ट मी करणार नाही ग. मला लाडू नको, पेढे नको, करंजी नको, पुरणपोळी नको, काही गोडधोड नको ग. कालची उरलेली शिळी असलेली भाकरी सुद्धा आई मला चालेल ग. नको आई नको, नवीन कपडे नकोत ग मला, ताईचे जुने असलेले कपडे सुद्धा मला चालतील ग, पण आई मला जन्म घेऊ दे ग, मला तुझ्या मांडीवर खेळायचंय. आई मला सावित्रीबाई फुलेंसारखं व्हायचंय, आई मला स्वाती मॅडमसारखं व्हायचं आहे आणि या देशाची सेवा करायची आहे. पण कधी तू मला जन्म दिला तरच ना. म्हणूनच म्हणते आता तरी विचार करा, वंशाचा दिवा खरा कोण तुम्ही ओळखा. पणतीनेच पुन्हा दिवा प्रज्वलित होतो. स्त्री असो वा पुरुष, जन्म तर स्त्रीच्याच पोटी घ्यावा लागतो. आईची महती कशाला हवी सांगायला, चला सज्ज होऊया स्त्री जन्माचे स्वागत करायला, स्त्री जन्माचे स्वागत करायला. धन्यवाद, thank you so much. एक छोटीशी दोन ओळीची शपथ आपण स्वाती मॅडमच्या परवानगीने घेऊया. आपल्या सगळ्यांना मी विनंती करेन की आपण सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहायचं आहे आणि उजवा हात पुढे करून माझ्या पाठीमागे दोन ओळी ही शपथ आपल्याला घ्यायची आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही, करू देणार नाही. मी स्त्री जन्माचे स्वागत करेन, त्याविषयी जनजागृती करेन, अशी शपथ सर्वांच्या साक्षीने आम्ही घेत आहोत. हात खाली घ्यायचा आणि भारत मातेचा आणि रोटरीचा जय जयकार करायचा आहे. भारत माता की, रोटरी परिवार की. धन्यवाद, thank you so much. धन्यवाद.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.